नमस्कार मित्रांनो, मी संजय पाटील मायखोपकर अर्नाळा स्थित मुक्कामपाडी गावी आलेलो आहे. तेथील ऐकू येते ना? हां, नमस्कार. अर्नाळा येथील मुक्कामपाडी गावी मी आलेलो आहे. आगरी समाजाचा गाव आहे आणि त्या गावी शेती भरपूर प्रमाणात आहे आणि फुलशेती अधिकच आहे. मी आता आपणास मोगरा हा अधिक महाग विकणारा तो त्याची शेती आपणाला दाखवत आहे. आपण आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करा.
हा? पोऱ्या आहे रे, दादाचे आहे रे. कोण नाही, बाकीचे सबन हात पडे.
प्रसन्न झाला मन. किती सुवास आहे.
बाठांची आवड आहे ना, तर पुरायला लागले. वाडीत आम्ही वडापाव खायला लागल्यात मिरची सोबत. हा, तुम्ही खातात का वडापाव? ते बघा वहिनी चालल्यात, त्यांचा पण व्हिडिओ काढा वाडीतला. वहिनी हात करा.
Bye bye, भेटूया परत पुढच्या व्हिडिओत.